Good morning तुमचे सगळ्यांचे. कोणाच्या चॅनलवर?
मम्मीच्या चॅनल.
तर व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. मी कशी दिसते? इकडे बघ ना. म्हणा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल मी ना मम्मीकडेच थांबले होते, कारण खूप सारा पसारा वगैरे पडलेला होता आणि मी पण थोडीफार थकली होती. तर म्हटलं चला आराम करू. तर आज काल इथेच थांबली. आता मस्तपैकी मम्मी स्वयंपाक करते, मेथीची भाजी करते. तर आता जेवण वगैरे करेल, त्यानंतर घरी जाईल. आणि सईचा बघा किती आवाज आहे ना. सई इकडे इकडे ना. सईच्या ड्रेसवर काय आहे सगळ्याला दाखव ना. सई इकडे कशाचे कप आहे? चहाचे कप आहे. बापरे. तर चला छानपैकी मम्मी मेथीची भाजी करत होती आणि मस्त आता सगळे म्हणजे मार्केटमध्ये भरपूर सारे ना मेथीची भाजी येतात आणि म्हणजे आता स्वस्तही झाल्या आहे थोड्याफार. तर आम्ही ना 2 जुड्या आणल्या होत्या त्या दिवशी ना, तर 20 रुपयाला एकच आणलेली होती आणि छान भेटली. आणि म्हणजे जेवढे ना महाग मेथी ना तेवढी त्याची चव पण छान लागते. तर सगळ्यांनाच मेथीची भाजी आवडते. तर काल कार्यक्रम झाला भरपूर सारा आहे ना, घरामध्ये छोटासा काही काही कार्यक्रम निघो आपला खूप सारा पसारा होऊन जातो. तर मम्मीने ना सगळं काही ना डबे वगैरे घासण्यासाठी काढले होते, तिथे चाललं होतं आवरण्याचं काम. आणि हे बघा डबे वगैरे सगळे घासून घेतले तिने आणि आता स्वयंपाकालाही लागलेली होती. आणि इकडे मी नेलपेंट घेऊन बसले तर लगेच सई माझ्या मागे आले आणि मला म्हणते मलाही लाव, तुझ्यासारखं मलाही लावून. हे बघा तर मस्तपैकी ना बोट करते. तिला मेकअप करणं फार आवडतं माझ्या सईला. आणि आज छानपैकी ड्रेस घातलेला होता, बो घातलेली होती. कशी दिसते सई कमेंटमध्ये नक्की सांगा. <laughs> पाहायला पण लावायची. नखरेबाज. सईच्या पायाचे नख किती छोटे छोटे आहे सई. एवढे एवढेच बोट, एवढे एवढेच बोट आहे नखरेचे.
अरे माय बस. ये बहुत छोटा ये बस.
खूप सारं काम पडलेलं आहे आज, खूप वेळ झालेला आहे. आत्ताशी भाजी झाली, मेथीची भाजी केली मस्त आणि पोळ्या करते. आणि मी तुम्हाला लाडूची रेसिपी नक्की दाखवणार आहे, पण आता थोडीशी गर्दी आहे ना कामाची, त्याच्यामुळे थोडे निवांत झाले कमी नक्की लाडूची रेसिपी तुम्हाला दाखवल. आणि खूप भारी झाले होते, तोंडात घालताच पाणी. ही शिमला मिरची सारखीच आहे पण अशी राहते ती ना, आणि ती ना डाळीच्या पिठात हे करून आणि याच्यावर तव्यावर फ्राय करायची, मस्त होऊन द्यायची, कडक कडक इतकी भारी लागते. आता मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा. मिरची आहे फक्त अशी कापून घेणार आहे, त्या आधी स्वच्छ धुवून घेतल्या मी, अशी उभी फक्त कात्रीने कापून घेते. सर्व मिरच्या कापून झालेल्या आहे, घेतलेलं आहे डाळीचं आणि एकदम सोपं आहे. त्याच्यात डाळ थोडेसे जिरे टाकले, मस्त थोडं लाल तिखट टाकलंय आणि थोडीशी हळद. आणि थोडंसं मीठ. मस्त आहे बा. जसं आपण आळूवडीला जसं घेतो ना तसंच घेतलंय ते पीठ कालून आणि ही मिरची आता त्याच्यात टाकणार आहे. आणि सर्व मिरच्या ह्याच प्रकारे अशा तव्यावर थोडंसं तेल सोडून आणि मग ते फ्राय करणार आहे आणि वाफेवर थोडंसं होऊन देणार आहे. असं थोडंसं तेल सोडलंय मी चौबाजूने.
ही जी मिरची असते ना अशी कट केलेली, त्याच्यात पण पीठ गेलं पाहिजे. म्हणजे ते पीठ आपल्याला जेव्हा कोरडी कोरडी होती ना तेव्हा खूप खरपूस आणि खूप भारी लागते. आपण पोळीबरोबर पण खाऊ शकतो किंवा डाळ भात वगैरे केला तर तोंडी पण लावू शकतो. आणि मी खूप दिवसातून केली आहे, कारण हे मिरच्या जास्त भेटत नव्हत्या. एक त्या दिवशी बाजार करता करता मला दिसल्या आणि मग घेतल्या त्या, म्हटलं करून बघू दोन दिवशी. आता डाळीच्या पिठात केली ना तर याचा दुसरा प्रकार आहे ना, ही मिरची अशीच कट करून घ्यायची आणि तव्यावर आहे ना तेल टाकून सोडायची. आणि ज्या तेल टाकून सोडल्यानंतर आहे ना काय करायचं, थोडंसं मीठ राहील ना ते मीठ थोडंसं त्याच्यावर भुरळायचं, बारीक मीठ आपल्या अंदाजाने, आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि वाफे चांगल्या होऊन द्यायच्या, परतायच्या. त्या आता एकच नंबर लागत्या. मी त्या पण करणार आहे. त्या थोड्याशा मिरच्या ठुल्या आहेत, त्या पण मी तुमच्या संग शेअर करत. त्या मिरच्या तर खूप भारी लागतात, त्याला डाळीचं पीठ पण नसतं. त्या सगळ्या तव्यावर टाकल्या अशा आणि आता त्या थोड्याशा आहे ना मस्त वाफे होऊन द्यायच्या आहे. बारीक गॅस करून आणि थोड्या वाफे झाल्या का त्या खालून इतक्या मस्त होत्या, ते पण मी तुमच्याशी शेअर करत. आणि तुम्ही एक वेळ नक्की करून बघा, ह्या मिरच्या खूप भारी लागतात. माझं बोलणं साधंच आहे, पण जे आहे ते तुमच्याशी शेअर करते. मस्त झालंय. आता आपण यांना हे करू. सईला काय झालं बाई माझ्या?
सईला मिरची खायची.
नाही खायची सईला मिरची, नाही खायची ग.
खूप छान लागते सई. <laughs> मी खाणारच आहे.
तू नाही खाणार? तिखट लागल का तुला? तिखट नाही राहत सई मिरची, फिक्की राहते बाई. एक नंबर झाली आहे. मस्त वाफे होऊन देऊ, म्हणजे ते कडक कडक आणि भारी लागते. फक्त बारीक गॅस होऊन द्यायला लागतं, वेळ लागतो थोडासा.
तुला नाही खायची? तुला आवडतच नाही का? तुला फक्त पाणीपुरी आवडती, चॉकलेट आवडते. तर चला मी घरी आली आहे. तर मम्मी तुमच्यासोबत मिरचीची रेसिपी शेअर केली होती. त्यानंतर आमचं सगळ्यांचं मस्त जेवण झालं आणि त्यानंतर मी घरी आले आणि आता मस्तपैकी तयार झाली आहे. तर आता इथून पुढचं रुटीन काय आहे सगळं तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
डाळ भात झालेली आहे. किचनवर खूप सारा पसारा आहे, कारण 7 वाजले, तर किराणा वगैरे करायला गेले होते ना, टाईम झाला आहे आणि आता सगळी हे एक झाली आहे. तर मस्तपैकी छान मस्त आपल्या मस्त गरम गरम पुऱ्या तयार झाल्या आहे आणि आता काही नाही, फक्त खीर राहिली आहे, खीरच करायची आहे. बाकी स्वयंपाक सगळा काय आपला रेडी झाला आहे. तर आता खीर करण्यासाठी ना कढईमध्ये थोडं साजूक तूप आणि थोडेसे ना इंद्रायणी तांदूळ मस्तपैकी ना छान मस्त थोडेसे गुलाबी रंग येईपर्यंत थोडेसे परतून घेते. तर जास्तही नाही करायचे आपल्याला, तर खिरीचा कलर नंतर थोडासा चेंज होतो. त्यानंतर ते थोडे गार होऊन दिले, ते मिक्सरला पेस्ट केली तांदळाची आणि नंतर आपलं ओलं खोबरं, तर ओलं किंवा सुकं खोबरं दोन्हीपैकी कोणतंही घेऊ शकता आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स तेही थोडे मस्त आपल्या साजूक तुपामध्ये मस्तपैकी थोडंसं फ्राय केलं. आणि त्यानंतर आहे ना पातेल्यामध्ये थोडंसं पाणी मस्त तांदूळ शिजण्यासाठी टाकून दिले. हे बघा, तर आता आपले तांदूळ तर शिजत होते आणि त्यानंतर त्यामध्ये नंतर वरतून आपलं थोडीसे आपण जे खोबरे ड्रायफ्रूट्स भाजलेले ना तर वरतून टाकायचे आणि आपल्याला जेवढे खीर धरायची तेवढं दूध टाकायचं आणि याचं आपल्या अंदाजेनुसार साखर. तर अशी खूप छान मस्त आपली खीर तयार झालेली होती, मस्तपैकी उकळत होती आणि डाळही झालेली होती. हे बघा, आणि खरंच खूप टेस्टी, कारण असे झटपट आणि पटकन आपले घाई गडबडीमध्ये जो आपण स्वयंपाक करतो ना तो खरंच असं म्हणजे एकदम टेस्टी होतो, थोडा छान होतो. आणि आपली बटाट्याची चटणी ही खूप छान झालेली होती मस्त. आणि पुऱ्या वगैरे पापड वगैरे सगळं काही तळण्याचं कामही झालेलं होतं. तर भरपूर ताईंच्या कमेंट असतात की तुम्ही तळलेले पदार्थ खूप खातात, तर हो, म्हणजे जास्तच होते आता तळलेले पदार्थ. आणि छान इकडे बघा आपल्या पुऱ्याही छान मस्त झालेल्या होत्या, भातही झालेला होता. आणि आता तयार करते ताट. तर सगळा काही स्वयंपाक झाला आहे आणि आता मी नैवेद्य भरते आणि इथेच आहे ना सिन्नरमध्ये गवळी बाबाचे मंदिर आहे, तिथे नैवेद्य देण्यासाठी जाणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. त्यानंतर पाऊस चालू झाला, त्यामुळे आई मामाच गेले, कारण साई मागं लागते ना, त्यामुळे मी काही गेली नाही. तर जेव्हा पुढच्या वेळेस जाईल ना तुम्हाला मंदिरही, ते मंदिर कसं आहे तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.